श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत हीच महाराजांचरणी प्रार्थना करते. तर आपला आता गुढीपाडवा येणार आहे बघा तीस तारखेला. तीस तारखेच्या दिवशी गुढीपाडवा असतो. तर आपण गुढी कशा पद्धतीने उभारायची आहे, गुढी उभारत असताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे ते देखील सांगणार आहे. तसंच साहित्य आपल्याला काय काय लागणार आहे ते जाणून घेऊयात. आणि छोटीशी आधी साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही गुढी उभारायची आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला लागणार आहे वेळूची काठी जी असते ती काठी लागणार आहे. आपल्याला कोरी साडी किंवा वस्त्र, ब्लाऊज पीस असेल तरी चालेल, खणाचा ब्लाऊज पीस असतो तो चालेल, नारंगी कलरचा, लाल, पिवळा, फक्त कोरा वस्त्र आपल्याला हवं आहे. कुठल्याही कलरचं चालेल, काळं नसावं फक्त, या पद्धतीने. त्यानंतर हळदी, कुंकू, अष्टगंध लागणार आहे. तेल आपल्याला लागणार आहे थोडंसं काठीला लावण्यासाठी. त्यानंतर एक पाट लागणार आहे. काठीच्या खाली आपल्याला पाट जर ठेवता आला तर नक्कीच ठेवायचा आहे, जी गुढी उभारणार आहोत आपण काठी ती ठेवण्यासाठी. त्यानंतर एक वस्त्र आपल्याला टाकायचं आहे पाटावरती. देवघरातलं कुठलंही एक वस्त्र असतं देवपूजेचं ते तुम्ही टाकू शकतात पाटावरती. पाटाच्या सभोवताली आपल्याला रांगोळी काढण्यासाठी रांगोळी लागणार आहे, एवढ्या वस्तू. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या लागणार आहे, साखरगाठींची एक माळ लागणार आहे, फुलांची एक माळ लागणार आहे आपल्याला, निंबाचा पाला लागणार आहे, अशोकाचे पानं असले तर ते पण घ्या, आंब्याचे पानं असतील तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. आणि त्यानंतर आपल्याला बघा कलावा जो असतो तो लागणार आहे, कारण आपण बांधायला आपल्याला कलावा लागणार आहे. दोरी वापरू नका, सुतळी किंवा दोरी बरेच लोक वापरतात तर ती वापरू नका असं सांगेल. आपल्याला कलावा जो असतो लाल कलरचा तो आपल्याला लागणार आहे, तर तोच वापरावा. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल जी काठी असते बघा, काठीला सगळ्यात आधी स्वच्छ पुसून घ्या. पुसल्यानंतर थोडे तेल आपल्याला लावायचं आहे काठीला. तेल लावल्यानंतर हळदी, कुंकू आणि अष्टगंध पाण्याने आपले बोटं जे असतात ते पाण्यात बुडवा. नंतर हळदी, कुंकू आणि अष्टगंध घ्या आणि बोटाने आपल्याला पूर्ण काठीच्या वरती पट्टे ओढायचे आहेत बोटांनी, ठीक आहे. त्यानंतर बघा पुढे आपल्याला काठीच्या वरती सगळ्यात आधी आपल्याला वस्त्र जे असतं, तर साडी असेल तर त्याच्या निऱ्या बनवायच्या आहेत. निऱ्या बनवून आपल्याला ते काठीच्या वरती ठेवावं. त्यावरती आपल्याला साखरगाठींची माळ ठेवायची आहे. नंतर कडुलिंबाचा पाला ठेवायचा आहे, अशोकाचे पानं ठेवा, आंब्याचे पानं ठेवा, फुलांची जी माळ असेल ती ठेवा आणि ते आपण सगळं काही हे एकत्र आपल्याला बांधायचं आहे काठीला. तर हे बांधत असताना तिथे आपल्याला कलावा जो असतो त्याचा वापर करायचा आहे.
दोरी किंवा सुतळी याचा वापर करू नका, परत एकदा मी तुम्हाला सांगते, कारण कलावाचाच वापर आपल्याला करायचा आहे, त्याचं महत्त्व दिलं गेलेलं आहे, म्हणून तुम्हाला सांगेल कलावाच वापरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तांब्याचा तांब्या जो असतो त्यावरती आपल्याला स्वस्तिक कुंकवाने काढायची असते आणि पाच पट्टे आपल्याला खालून वरती अशा प्रकारे पाच पट्टे जे आहेत ते ओढायचे आहेत, बोटाने ओढायचे आहेत रेषा ज्या असतात त्या. आणि त्यानंतर तो तांब्या जो असतो तो आपल्याला उलटा जो मारतो आपण गुढीवर उलटा मारत असतो त्या प्रकारे आपल्याला उलटा त्या गुढीवरती ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला गुढी तयार करायची आहे. आता ही तयार केलेली गुढी जी असते ही कुठे आपण बांधू शकतो? बऱ्याच लोकांना प्रश्न पडत असतो की आपण दरवाजा, मुख्य दरवाजा जो असतो तिथे जागा नाही तर काय करू? तर बघा, आपले घरं जर बिल्डिंगमध्ये असतात, फ्लॅट सिस्टीममध्ये असतात, त्यामुळे आपण गॅलरीमध्ये किंवा मग खिडकी असेल तिथे बांधू शकतात, काही हरकत नाही. पण शक्य झालं तर तुम्हाला सांगेल, मुख्य दरवाजा जो असतो मुख्य दरवाजाला उजव्या बाजूला गुढी तुम्ही बांधायची आहे. आपण घरात प्रवेश करत असतो त्यावेळी आपला जो उजवा हाती हाताची दिशा असते त्या बाजूला तुम्हाला गुढी बांधायची असते. गुढी बांधत असताना जी काठी असते ती लांब घ्या, म्हणजे आपली काठीचा जो खालचा भाग असतो तो पाटावरती टेकला जाईल अशा पद्धतीने घ्या. शक्य झालं तर नक्कीच तुम्हाला सांगेल अशा पद्धतीने तुम्हाला गुढी ठेवायची आहे आणि वरती तुम्ही बांधू शकता दरवाजाला. पाट जो असतो पाटावरती एक वस्त्र ठेवायचं आहे. वस्त्र ठेवल्यानंतर त्या पाटाच्या सभोवताली तुम्हाला रांगोळी आपल्याला थोडीशी काढायची असते. रांगोळी काढा, हळदी कुंकू तिथे टाका, दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि एक जो प्रसाद मी तुम्हाला बोलली होती तो आपल्याला दाखवायचा असतो त्या दिवशी. पाटावरती आपण गुढी ठेवल्यानंतर, बांधल्यानंतर आपल्याला गुढीची पूजा करायची असते. गुढीची पूजा करताना हळदी कुंकू गुढीला वाहायचं आहे. तिथे आपल्याला नारळ देखील ठेवायचा आहे. गुढीला दिवा ओवाळायचा आहे, धूप दीप दाखवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आधी देखील मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याचप्रकारे आज देखील तुम्हाला सांगेल, आपल्या घरात गोडाचा पदार्थ जो काही तुम्ही बनवणार आहात तो नंतर जेवण आपण दाखवणार आहोत. पण मात्र जेव्हा आपण सकाळी गुढी उभारतो किंवा गुढी बांधत असतो आपल्या दाराला, तेव्हा आपल्याला एक नैवेद्य दाखवायचा असतो आणि तो म्हणजे डाळ जी असते, तुम्हाला सांगितलेलं होतं मी, चण्याची डाळ थोडी घ्या, त्यामध्ये निंबाचा पाला, निंबाची फुलं, त्याच्यात जिरं, मिरं, ओवा आणि गूळ, थोडा आपल्याला गूळ टाकायचा आहे. अशा प्रकारे वाटून आपल्याला कुटून घ्यायचं खलबत्त्यामध्ये आणि थोडासा नैवेद्य तो आपल्याला दाखवायचा आहे. तो नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला थोडा का असेना थोडा थोडा नैवेद्य तो प्रसाद रूपात वाटायचा आहे. हे याला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे, एवढं मी तुम्हाला सांगेल. त्यामुळे या दिवशी आठवण करून हा नैवेद्य बनवायचा आणि दाखवायचा आहे.
तसेच गुढी बांधताना आणि सोडताना ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. गुढी जी असते ती आपण नंतर संध्याकाळी प्रदोषकाळी सोडायची आहे. प्रदोषकाळी सोडा, म्हणजे जास्त अंधार करू नका. गुढी सोडण्यासाठी सोडून आपण घरात आणावी. घरात आणल्यानंतर आपण सगळ्यांनी नमस्कार करायचा आहे गुढीला. आणि जे उपाय सांगितलेले आहे गुढी सोडल्यानंतर आपल्याला जे उपाय करायचे आहेत ते सुद्धा तुम्ही करू शकतात. तसंच तुम्हाला सांगेल, गुढी जी सोडून आपण घरात आणणार आहे सगळ्यांनी आपल्या घरातल्या व्यक्तींनी नमस्कार करून त्यांना प्रार्थना करायची आपल्या घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी. या प्रकारे आपल्याला गुढीची पूजा करायची आहे. आता ती साडी जी असेल गुढीची ती आपण स्वतः वापरू शकतो, ती दुसऱ्याला द्यायची नाही, आपण स्वतः वापरू शकतो. किंवा ब्लाऊज पीस असेल तो देखील आपण स्वतः वापरू शकतो. फक्त कोरा कापड आपल्याला गुढीसाठी वापरायचा आहे. त्यानंतर गाठी जी असते ती सुद्धा प्रसाद म्हणून सगळ्यांनी खायची आहे. या पद्धतीने आपण करू शकतो. चला मग सांगितलेली माहिती इथेच थांबवते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. साधी आणि सोपी पद्धत आहे गुढी कशी बांधायची ती. नक्कीच सगळ्यांनी अशा पद्धतीने गुढी बांधावी. श्री स्वामी समर्थ.